करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. केवळ कोल्हापूर जिल्हाच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्र आणि महाराष्ट्राचं लक्ष ज्याकडे लागलं होतं त्या गोकुळ दूध संघाच्या चेअरमनची निवड आज झाली आणि गेले काही दिवस ज्या नावावर चर्चा सुरू होती ती चर्चा अचानक एका दिवसात बाजूला पडली आणि नवीनच नाव गोकुळचे चेअरमन म्हणून आज निवड झालेली आहे. ज्या अनेक नावावर चर्चा झाली त्यामध्ये शशिकांत पाटील चुयेकरांचं नाव गेले 8 दिवस आघाडीवर होतं. जवळजवळ हे नाव निश्चित झालं होतं, पण अचानक काही राजकीय घडामोडी घडल्या. केवळ कोल्हापूर जिल्हाच नव्हे तर महाराष्ट्र पातळीवरच्या नेत्यांनी यामध्ये भाग घेतला. विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार या सगळ्यांनी गोकुळच्या निवडणुकीत भाग घेतला आणि एकाच वेळी हे नाव 24 तासापूर्वीच बदललं आणि हे नाव आलं हसन मुश्रीफ यांचे सुपुत्र नावेद मुश्रीफ. त्यामुळं अचानक एक नेमकं ह्या 8 दिवसात काय घडलं की ज्यामुळं शशिकांत पाटील यांचं निश्चित झालेलं नाव अचानक मागे गेलेलं आहे. याला कारण आहे महायुतीचा चेअरमन. गोकुळवर महायुतीचा चेअरमन करावा अशी मागणी माजी अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी केली आणि तिथूनच एका नव्या राजकारणाला सुरुवात झाली. गोकुळमधलं राजकारण तिथंच फिरलं. खरं तर अरुण डोंगळे यांनी रितसर राजीनामा दिला असता आणि नवीन निवडी रितसर झाल्या असत्या, पण अरुण डोंगळे यांनी सुरुंग लावला आणि तेथूनच महायुतीचा चेअरमन हा शब्द गोकुळमध्ये अधिक चर्चेला आला आणि तोच अखेर खरा ठरवण्यात आलेला आहे. काल खरं तर आठ दिवसापूर्वीच सगळ्या नेत्यांची बैठक झाली, त्यामध्ये एका नावावर एकमत झालं, ते नाव आता निवड होईल असं वाटत असताना अचानक गुरुवारी सकाळपासून वेगळ्या राजकारणाला सुरुवात झाली. संध्याकाळी सगळ्या जिल्ह्यातल्या नेत्यांची बैठक बोलण्यात आली. या बैठकीत अनेक चर्चा झाल्या आणि तेथूनच एक नाव निश्चित झालं, ते म्हणजे नावेद मुश्रीफ. ते बंद पाकिटात नाव दुपारी विश्वास नारायण पाटील यांच्याकडे देण्यात आलं आणि अखेर नावेद मुश्रीफ यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं. गेल्या 8 दिवसात ज्या काही घडामोडी घडल्या, मुंबईत बैठका झाल्या, कोल्हापुरातही काही घडामोडी घडल्या आणि जी जुनी नावं चर्चेत होती ती सगळी नावं बाजूला पडली. म्हणजे अजित नरके, अमरसिंह पाटील, अमरीश घाटगे, करणसिंग गायकवाड अशी अनेक नावे चर्चेत आली, पण ही सगळी नावं चर्चेतनं बाजूला झाली आणि नावेद मुश्रीफ हे गोकुळचे नवे चेअरमन झाले आहेत. मंत्री मुश्रीफ यांचे सुपुत्र असलेले नावेद मुश्रीफ हे पहिल्यांदाच गोकुळवर निवडून आले आहेत. महायुतीचा चेअरमन म्हणून ते आता कारभार करतील, कारण आता यावर्षी गोकुळची निवडणूक आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हसन मुश्रीफ यांचं नेतृत्व आता या गोकुळवर राहील, म्हणजे महायुतीचं नेतृत्व राहील. या सगळ्या प्रक्रियेत आमदार सतेज पाटील यांना मात्र शह बसलेला आहे. म्हणजे एकूणच महायुतीचे सगळे नेते एक झालेत आणि त्यांनी महायुतीचा झेंडा फडकवण्यासाठी नावेद मुश्रीफ यांचं नाव फायनल केलं. त्यामुळं दुपारी एक सर्व संचालकांची बैठक झाली. त्या बैठकीत नावेद मुश्रीफ यांची निवड झाली. तत्पूर्वी बंद लकोट्यात विश्वास नारायण पाटील यांच्याकडे हे नाव देण्यात आलं आणि त्या नावावर अखेर बैठकीत शिक्कामोर्तब झालेलं आहे. यामुळं गोकुळच्या एकूणच राजकारणाला आता पक्षीय स्वरूप आलेलं आहे. आत्तापर्यंत महाविकास महायुती हा शब्द इथे नव्हता, पण या गोकुळच्या चेअरमन पदाच्या निवडीत आता महायुती हा शब्द आला. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर याला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे यापुढं गोकुळचं राजकारण आता नेमकं कसं होणार याची उत्सुकता आहे. महाधुरळानं काल रात्रीच मुश्रीफ हे चेअरमन होणार अशी बातमी दिली होती. ही 63वी बातमी अखेर महाधुरळाची आज खरी ठरलेली आहे. आपल्याला यापुढे अशा काही राजकीय बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.